वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार चषक राज्यस्तरीय टेनिस बॉल स्पर्धेचे आज संत श्री बलविंदर सिंग बाबा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले यावेळी शिवसेना विधान परिषद गटनेते आमदार हेमंत पाटील यांच्या पत्नी गोदावरी उद्योग समूहाच्या अध्यक्षा राजश्रीताई पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती स्पर्धेत अनेक नामवंत संघ सहभागी झाले असून सोबत रक्तदान सुद्धा घेण्यात आले यावेळी दक्षिणचे आमदार आनंद भोंडारकर यांच्या पत्नी बोंढारकरताई शिवसेना जिल्हा प्रमुख विनय पाटील प्रमुख तुलजेश तुलजेशभया यादव यांची उपस्थिती होती या स्पर्धेसाठी उप शहरप्रमुख स्वराज यादव सगळ्यात पहिल्यांदा वंदनीय हिंदुजय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांना अभिवादन करते आणि सर्व शिवसैनिकांना आणि सवस्त महाराष्ट्रवासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आज नांदेड इथे स्वराज यादव आणि कन्हया राठोड या दोघांनी शिवसेनेतर्फे भव्य अशा राज्यस्तरीय टेनिस बॉल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे माननीय आमदार हेमंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार आनंदराव बोंडारकर साहेब यांच्या सगळ्यांच्या हस्ते आज उद्घाटन होतं परंतु मुंबई येथे आज शिवोत्सव कार्यक्रम असल्यामुळे ते सगळे मुंबईला आहे त्याच्यामुळे आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे जिल्हाप्रमुख विनय गिरडे आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज या कार्यक्रमाला उपस्थित होते राज्यभरातून अत्यंत उत्तम असा प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे आणि यानिमित्तानेच रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे रक्तदा तुटवडा पडत असताना रक्तदाते पुढे आले पाहिजे ही एक सामाजिक भावना आणि क्रिकेटच्या माध्यमातून एक जी टीमवर्क टीम बिल्डिंग आणि पूर्ण राज्यातली लोकं एकत्र यावी ही भावना या दोन्ही सामाजिक भावनेतून ऐक्यातून सलोख्यातून स्वराज यादव आणि कन्हैया या दोघांनी जे का स्पर्धेचं आयोजन केलं हे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे कौतुकास्पद आहे त्या दोघांनाही आणि स्पर्धेत भाग घेतलेल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते निश्चितच बाळासाहेबांनी जी शिकवण दिली होती की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिकवण घेऊनच ही सगळी मंडळी पुढे जाते याचा खूप खूप आनंद आहे आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्यस्तरीय बॉल टेनिस स्पर्धेचे आयोजन शिवसेनेतर्फे करण्यात आलेले आहे या क्रिकेट स्पर्धेला आवर्जून उपस्थित गोदावरी समाजाच्या अध्यक्ष माननीय राजश्रीताई हेमंत पाटील आणि जिल्हाप्रमुख विनयभाऊ पाटील गिरडे भैया यादव सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि आमची टीम सर्वांनी आम्हाला सहभा सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते आणि आज बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं पण आम्ही आयोजन केलं आणि बाळासाहेब ठा बाळासाहेबांची आम्ही जयंती साजरी केली आणि या आमच्या स्पर्धेचं टुर्नामेंटचं पहिलं बक्षीस एक लाख रुपये आणि दुसरं बक्षीस एकावन्न हजार रुपये असे आहे येणाऱ्या काळात आम्ही क्रिकेटसोबत अजून स समाज उपयोगी हो जसे शरीर श्रेष्ठ स्पर्धा त्यासाठी दंड मारणे व्यायाम करणे असे अनेक योजना आम्ही राबवणार आहोत त्यानिमित्त आम्हाला जे काय सहकार्य लागणार आहे त्याला आम्ही आमदार हेमंतभाऊ पाटील आमचे आमदार आनंदराव पाटील भोंडारकर आणि राजाशीताई पाटील विनयभाऊ पाटील गिरडे यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की जिथे तुम्ही कमी पडू तिथे आम्ही तुम्हाला सहकार्य करू त्या आमच्या या उद्घाटन सोहळ्याला लंगर साहेबचे मुख्य जथ्तेदार माननीय श्री बलविंदर बाबाजी यांचे प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे आणि बाबाजीने आम्हाला पहिले बक्षीस एक लाख रुपये देण्याची मागणी आम्ही केली होती ते बाबाजीनी पूर्ण केली त्याबद्दल मी माननीय बलविंदर सिंग बाबाजी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि बाबाजीच्या चरणी नस्तमस्तक होतो